धावजी पाटलाचा वार आहे. नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आता ब्लॉग स्टार्ट झाला आहे सेकंडवाला. तर आपण आलो सुरुळ फाट्याला. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. आता दाखवते आपण कुठे आलो ते. तर जाताना आम्हाला हळद मसाल्याचे दुकान लागले, तर मी घेतला इथून घाटी मसाला साताऱ्याचा. साताऱ्याचा स्पेशल आहे का? <laughs> तर आता ट्राय करूया घरी जाऊन आपण. हे बघा, हावाला घेतलाय मी. चला, thank you. तर हा आहे मुंबई सातारा हायवे. तर समोरच्या साईडला जायचं आपल्याला आता. तिथे आहे ते मंदिर, तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आता तिथेच जाऊ आपण. सुरुळ फाटा म्हणतात त्याला. तर आता आपण ताट घेणार आहे. तर ताटामध्ये बघा ह्या सर्व गोष्टी लागतात धावजी पाटीलला. तर गाईज आम्ही चाललोय पाठच्या रस्त्याने, पुढून नाही चाललोय, कारण की इथून शॉर्टकट आहे रस्ता. आणि हे ताट घेतलं आम्ही. तर धावजी पाटीलला हे ताट लागते बघा, त्यात अंड वगैरे सगळं असतं. हा पाठचा रस्ता आहे, तो दाखवतो तुम्हाला. चला, हा पाठचा रस्ता आहे मंदिराच्या, शॉर्टकट छोटासा. आजूबाजूला बघा रस्त्याला सुद्धा पब्लिक तेवढीच आहे जितकी फ्रंटमधून असते. पुढून जितकी गर्दी असते तिथून पाठच्या रस्त्यालाही इतकीच गर्दी आहे. देवेंद्र, रस्ता बघा केवढूसा आहे इकडून. बघा भेटीला आणलेलं, इथे काळूबाईची भेट होते. तर तुम्ही काळूबाई करत असाल तर इकडे येणं गरजेचं आहे, कारण की हे दर्शन केल्याशिवाय काळूबाईचं दर्शन पूर्ण होत नाही. तर तुम्ही तिथे येत असाल तर इथे नक्की या आणि दर्शन घ्या, खूप छान आहे. तर इथून कुठच्याही गोष्टी घेऊन नका जाऊ घरी, एवढंच आहे. आता मला कोणी सांगितलं म्हणून मी सांगते, तर या नक्की. तर आता आपण मंदिर बघूया, चला. ही सर्व सामान दिसतील इकडे. आणि इथे पण गर्दी बघा, भरपूर अशी गर्दी आहे.
इथे मार्केट पण भरलंय. इथे भाजीपाला बघा सगळं फ्रेश भेटतं. केवढा म्हणतात ना, नको आता मंदिरात चाललोय. बघा ताज्या ताज्या भाज्या बघा इकडे, शेंगा. तर इकडे आहे धावजी पाटलांचं मंदिर. हे बघा इकडे धावजी पाटील प्रसन्न. आणि ही लाईन आहे, तर भरपूर कमी गर्दी आहे. तर आपण जाऊ आतमध्ये. धावजी पाटलांचं मंदिर आहे, भेटीला आणलंय काळूबाईला. धावजी पाटलांचं मंदिर आहे. गर्दी थांबवून ठेवली आहे त्यांनी. भेटीला घेऊन चाललंय, भेटीला आणलंय देवीला. तो खूप छान छबीना आहे देवीचा. हे गुरु आहेत त्यांच्या वाटतं. ते तितकीच गर्दी आहे. जितके हे गजानन प्रसन्न, साराईबाई प्रसन्न, तुळजा भवानी, हे सगळं देवस्थान आहे. आता आतमध्ये जाऊया आपण. तर खूप छान मंदिर आहे देवीचं बघा इकडे. जे अंड सिगरेट आणतात ते इथे ठेवायचं असतो, रोट वगैरे ठेव तिथे. तर हे धावजी पाटीलचं वार आहे.
कोणत्याही प्रकारचं वाद्य वाजवू नका. वाद्य वाजवण्यास.
इथे आहे खंडोबा मंदिर आणि शेळ्या मेंढ्या आहे. पंचमुखी चेंडा मंदिर. इथे पण अंड सिगरेट सुरूट वगैरे लागतो या मंदिरात सुद्धा. हा पूर्ण मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. तर जितके पण भाविक काळूबाईला जातात तितकेच भाविक ते येतातच, दर्शन घेऊनच जातात. त्याशिवाय दर्शन पूर्ण होत नाही. तर तुम्ही आलात तर नक्की या. आणि देवीचं वारा सुद्धा इकडे धावजी पाटीलचा वार आलाय बघा आता.
धावजी पाटलाचा वार आहे. काळूबाईचं मंदिर आहे. काळूबाईच्या नावानं चांगलं. मांगीर बुवा, कोंजीर बुवा आणि गंगाराम बुवा यांचं मंदिर आहे. तर इथे पण सुरूळ, अंड, नारळ हे सगळं द्यायला लागतं. आणि तो वाईट काहीतरी बोलतात त्याला, मला माहिती नाही, ते सुद्धा ठेवायला लागतं. हे बघा, काळूबाईवरून सगळे छबीने आलेत, तसेच मंदिरात जातात दर्शनाला. ते आपल्याकडे भेटत नाही, त्या त्या डाळी आहेत इथे. राजमा, घेवड्याची आमटी, सगळा बाजार भरला इकडे. भेट करून आणतात त्या देवीला. पण चाललो बाहेर तरी गर्दी बघू शकता, अजून रांग लागलेलीच आहे आणि ही चालेल एक महिनापर्यंत. लोक येतातच आहे अजून. पौर्णिमेचा चंद्र कसला भारी दिसतोय, खूपच मस्त. किती झूम केलाय बघ मी. तर आता आमचे धावजी पाटलाचे पण दर्शन खूप छान झाले, हा ना?
हो हो, एकदम मस्त.
मस्त झाले. म्हणजे बोलतात ना कंटाळा नाही आला, म्हणजे बोलतात ना त्रास नाही झाला कुठच्या गोष्टीचा, आणि खूप छान दर्शन झाले. आता आम्ही निघालो मुंबईला. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब नक्की.
चला धावजी पाटलाच्या नावानं चला, बाय बाय.
सांग भलं.